येळदरी तालुका जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापिका सौ जयश्री खुपसद यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला सत्कार. येळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापिका सौ जयश्री खुपसद मोगली यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मीनाक्षी अक्की, येळदरीचे सरपंच राम सरगर, शिक्षक भारती संघटनेचे जत तालुका अध्यक्ष दिगंबर सावंत, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांच्यासह अनेक शिक्षक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मोगली मॅडमना आम्ही लहानपणापासून, म्हणजे काही शिक्षकांना माहिती आहे की नाही माहीत नाही मला, पण मॅडम ह्या क्रीडामध्ये म्हणजे खेळात एक नावलौकिक मॅडमचा आहे. तो शिक्षकी बरोबर सुद्धा, म्हणजे ज्या वेळेस आम्ही लहानपणी आमच्यापेक्षा सिनियर जरी असल्या तरी आम्ही ज्यावेळेस या SRM शाळेच्या किंवा जत हायस्कूलच्या क्रीडांगणावर ज्यावेळेस स्पर्धा व्हायच्या आणि प्रामुख्यानं मॅडम केएम हायस्कूलकडनं हे प्रतिनिधित्व करतात आणि प्रत्येक खेळात म्हणजे ज्या पद्धतीनं माझ्या बहीण आणि त्या मला वाटतं क्लासमेट हर्षद सगळ्याच हे आपण सगळ्या क्लासमेट आणि तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव एकत्र खेळामध्ये या सगळ्यांनी वेगळ्या पद्धतीनं एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं आज सेवेतनं त्या शिक्षक म्हणून निवृत्त होत आहेत, वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून निवृत्त होत आहेत. कसं आहे, नियत वेळ जरी माणूस जे काय म्हणतात ते ना, आपल्या जबाबदारीतून, शासकीय जबाबदारीतून मी म्हणेन की शासकीय जबाबदारीतून या ठिकाणी जरी रिटायर्ड होत असला तर खऱ्या अर्थानं इथून पुढं जे आपलं आयुष्य खरं जगण्याचं या पुढच्या काळात आपण व्यवस्थित जगणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळात ही सदिच्छा या निमित्तानं तालुक्याच्या वतीनं मॅडम आपल्याला देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.